नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अंतिम निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात. ठाणे जिल्ह्याच्या मालकीसाठी मुख्यमंत्र्यांची शिवसेना सज्ज, बूथ पातळीवर बांधणी. आणि शहापूर तालुक्यातील भातसा प्रकल्पाच्या 97 प्रकल्पग्रस्तांपैकी 43 प्रकल्पग्रस्तांना झाले भूखंडाचं वाटप. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी सेवा निवृत्ती योजना लागू करण्यासंदर्भात नेमलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झाला आहे. त्यावर अभ्यास करण्याचे निर्देश देण्यात आले असून मुख्य सचिवांमार्फत त्याबाबतचं मत शासनाला सादर करण्यात येईल. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल, या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. शासनाला प्राप्त झालेला अहवाल आणि त्यावरील चर्चा आणि अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. त्यामुळे या अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल, अशी ग्वाही देतानाच अधिकारी कर्मचाऱ्यांनी संप मागे घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे केलं आहे. या संदर्भात निवेदनाद्वारे माहिती देताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की राज्यातील राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी समन्वय संघटनांच्या विविध मागण्यांसंदर्भात बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह आमदार, विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात यापूर्वी शासनानं नेमलेल्या सुबोधकुमार समितीचा अहवाल शासनाला प्राप्त झाला आहे. त्यावर या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. अधिकारी कर्मचारी संघटनेनं ज्या मागण्या केल्या होत्या त्यावर महत्त्वपूर्ण असे सकारात्मक निर्णय घेण्यात आले आहेत. संघटनांच्या मागणीनुसार राज्य शासनानं महत्त्वाचे 5 निर्णय घेतले. त्याची माहिती देताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की दिनांक 31 मे 2005 पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदांवरील नियुक्त्यांना नियम 1982 अंतर्गत समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येणार असून त्याचा लाभ सुमारे 26,000 अधिकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. यासोबतच 80 वर्षावरील निवृत्तीवेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्तीवेतन अदा करणं, सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवणं, निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी कमी करणं आणि वित्त आणि लेखा विभागातील सेवा प्रवेश नियमांबाबत बैठक झाली असून त्याचा निर्णय अंतिम टप्प्यात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गेली 2 वर्ष केंद्रातील सत्ताधारी भाजपाच्या संघटनात्मक बांधणीचा बारकाईनं अभ्यास केलेल्या शिवसेनेनं ठाण्यातील शिवसेनेचा गड ताब्यात राखण्याकरता भाजपाच्या संघटनात्मक बांधणीची ब्ल्यू प्रिंट कॉपी करण्याचा निर्णय घेतला आहे. बूथ निहाय पक्षबांधणी करण्याकरता शिवसैनिकांना कामाला लावण्याचा निर्णय बुधवारी ठाण्यातील बैठकीत घेण्यात आला आहे. राज्यातील सरकारचा चेहरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच असल्यानं या सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजना लोकांपर्यंत पोहोचवून सरकारच्या निर्णयाचा जास्तीत जास्त लाभ शिवसेनेला निवडणुकीत कसा होईल याकरता प्रयत्न करण्याचं निश्चित केलं.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं शिवसेना ठाण्यात कामाला लागली आहे. विधानसभा निहाय बैठकांचा सपाटा सुरू आहे. भाजपाची संघटनात्मक बांधणी, दिल्लीतील नेत्यांकडून बूथ स्तरावरील पक्षबांधणीकडे दिले जाणारं लक्ष अशा सर्व बाबींचे शिवसेनेनं जवळून अवलोकन केले. शिवसेनेनं त्यानंतर प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला बूथ स्तराची जबाबदारी घेण्याचे आदेश दिले. सरकारनं गेल्या 2 वर्षात असंख्य निर्णय घेतले. केंद्र आणि राज्याच्या योजना राबवल्या. त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवायच्या आहेत. ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यानं तो आपल्याच ताब्यात राहण्यासाठी सर्वांना कामाला लागा असे आदेश बैठकीत देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. ठाणे रेल्वे स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. 16 आणि 17 डिसेंबरच्या मध्यरात्री ठाणे स्टेशनवर पादचारी पूल गर्डर्स लॉन्च करण्यासाठी वाहतूक आणि पॉवर ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेकडून यासंदर्भात अपडेट देण्यात आली आहे. मध्य रेल्वे ठाणे स्थानकाच्या 5 मीटर रुंद FOBसाठी गर्डर्स लॉन्च करण्यासाठी विशेष वाहतूक आणि पॉवर ब्लॉक चालवणार आहे. शनिवार, रविवार रात्रीच्या वेळेला हा ब्लॉक चालवला जाणार आहे. रात्री 10 वाजून 10 मिनिटं ते पहाटे 3 वाजून 40 मिनिटं या कालावधीत 6व्या लाईनवर अप आणि डाऊन ट्रान्स हार्बर लाईन्सवर 5.5 तास, अप जलद लाईनवर रात्री 12 वाजून 10 मिनिटं ते पहाटे 2 वाजून 40 मिनिटं असा 2.5 तास हा ब्लॉक असेल. शहापूर तालुक्यातील भातसा प्रकल्पाच्या प्रकल्पग्रस्तांना काल 13 डिसेंबर रोजी भूखंडांचं वाटप करण्यात आलं. 1967 साली भातसा प्रकल्पासाठी भूसंपादन करण्यात आलं होतं. त्यावेळेला त्यांना जमिनीचा मोबदला देण्यात आला. मात्र त्यांचं पुनर्वसन दुसऱ्या ठिकाणी करण्यासाठीची मागणी होती. त्याप्रमाणे त्यांना भातसानगर इथे 97 भूखंड पाडण्यात येऊन त्या भूखंडाचं हस्तांतरण 13 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं, अशी माहिती उपजिल्हाधिकारी रेवती गायकर यांनी दिली. 97 प्रकल्पग्रस्तांपैकी 43 प्रकल्पग्रस्तांना 13 डिसेंबर रोजी भूखंडांचं प्रत्यक्ष ताबे देण्यात आले. इतर प्रकल्पग्रस्त मयत असून त्यांचे वारस तपासकाम सुरू आहे. मात्र त्यांचे वारस सापडत नसल्यानं भूखंड वाटपास विलंब होतोय. तरी संबंधित प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या मूळ मयत प्रकल्पग्रस्तांच्या वारसांच्या नोंदी करण्यासाठी आवश्यक ती कागदपत्र ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील पुनर्वसन शाखेत जमा करावीत, असं आवाहन उपजिल्हाधिकारी रेवती गायकर यांनी केलं आहे.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील जे करदाते मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणीसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील, अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारण्यात येणारी शास्ती माफ करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आला आहे. या अनुषंगानं आकारण्यात आलेल्या शास्तीमध्ये पूर्णतः सूट देण्याचा निर्णय महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी घेतला आहे.
जे करदाते 15 डिसेंबर 2023 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणीसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील, अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीत 100% सवलत देण्यात येणार आहे. तसेच जे करदाते 1 जानेवारी 2024 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणी आणि कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीच्या 25% रकमेसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील, अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीवर 75% सवलत देण्यात येणार आहे. तसंच जे करदाते 16 जानेवारी 2024 ते 31 जानेवारी 2024 या कालावधीत थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणी आणि कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीच्या 50% रकमेसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील, अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीत 50% सवलत देण्यात येणार आहे. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या करदात्यांनी त्यांचा मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केला असेल, अशा करदात्यांना ही योजना लागू असणार नाही.
ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील उथळसर प्रभाग समितीमधील केविला पूल ते पंचगंगा दरम्यान नाल्यावर 676 मिलीमीटर लांबीचा पूल तयार करून मिसिंग लिंक बांधण्यात येणार आहे. या पुलामुळे केविला राबोडी मार्गे कळवा साकेतकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध होणार असून रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. यामध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांचं पुनर्वसन तातडीनं करण्याच्या सूचना पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी झालेल्या बैठकीत दिल्या आहेत. तसंच या ठिकाणी फॅनिंग पद्धतीनं रस्ता तयार केल्यास वाहतूक अधिक सुरळीत होणार असल्यानं त्यासाठी आवश्यक असलेली जागा कारागृह विभागाकडून ताब्यात घेण्याबाबतही तातडीनं पत्रव्यवहार करण्याच्या सूचना शहर विकास विभागाला आयुक्तांनी दिल्या. या ठिकाणी बांधण्यात येणाऱ्या पुलाच्या कामांतर्गत कारागृहाकडील भागात पायाभरणीचं काम तसंच नाल्याच्या संरक्षक भिंतीचं काम पूर्ण झालं असून राबोडीकडील बाजूस एकूण 424 बांधकामं बाधित होत आहेत. त्यापैकी 276 बांधकामांचं पुनर्वसन करून त्या ठिकाणी काम सुरू असल्याची माहिती बैठकीत सादर करण्यात आली. उर्वरित जागेवरील अंदाजे 150 बांधकामं बाधित होणार असून अंदाजे 50 बांधकामांना तात्पुरतं स्थलांतरित करणं गरजेचं आहे. याबाबत सर्वेक्षण करून कोणत्या ठिकाणी तातडीनं घरं उपलब्ध करून त्यांचं पुनर्वसन करणं शक्य आहे याबाबतची पडताळणी करून येथील नागरिकांचं पुनर्वसन करण्याच्या सूचना उपायुक्त स्थावर मालमत्ता विभागास आयुक्तांनी दिल्या. सदर उर्वरित काम संबंधित ठेकेदारामार्फत तातडीनं सुरू करावं अशा सूचना सार्वजनिक बांधकाम विभागास यावेळी देण्यात आल्या. शहरामध्ये होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मिसिंग लिंक स्थापित करण्याचं काम पालिका तसंच इतर शासकीय संस्थांच्या मार्फत विविध ठिकाणी सुरू आहे. त्यापैकी केविला पूल ते पंचगंगा ही अत्यंत महत्त्वाची मिसिंग लिंक असून या पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर तो परिसर कोंडीमुक्त होण्यास मोठ्या प्रमाणावर हातभार लागेल.
आज ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी विधानसभेमध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून ठाणे शहरातील बाळकुम भागात उभारण्यात आलेल्या ऑलिम्पिक दर्जाच्या तरण तलावाचं उद्घाटन होऊनही ते नागरिकांसाठी खुलं केलं जात नाही याबाबत सभागृहाचं लक्ष वेधलं. सदरचे तरण तलाव सुरू करण्याबाबतची मागणी केली. तसंच ठाणे शहर हे सांस्कृतिक शहर असून इथे कलाकार मोठ्या प्रमाणावर वास्तव्य करतात आणि नवनवीन कलाकार उदयास येत आहेत. त्यासाठी उभारण्यात आलेलं कलाभवन त्याची दुरुस्ती करून खुलं करावं आणि कलाकारांना त्याचा वापर करू देण्यात यावा अशीही मागणी केली आहे. सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे राज्य सरकारनं दुर्लक्ष केल्याच्या आरोपाखाली संतप्त कर्मचाऱ्यांनी एकत्र राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली कर्मचाऱ्यांनी एकत्र येत बेमुदत संप पुकारला असून काल या बंदमध्ये जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी देखील सहभागी झाले होते. जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी रुग्णालयाबाहेर जोरदार आंदोलन केलं आणि सरकारनं जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि इतर मागण्यांचा विचार करावा अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अंतिम निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात. ठाणे जिल्ह्याच्या मालकीसाठी मुख्यमंत्र्यांची शिवसेना सज्ज, बूथ पातळीवर बांधणी आणि शहापूर तालुक्यातील भातसा प्रकल्पाच्या 97 प्रकल्पग्रस्तांपैकी 43 प्रकल्पग्रस्तांना झाले भूखंडाचं वाटप. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.